नमस्कार, शुभ किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नवीन असा पदार्थ घेऊन आलेली आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया रेसिपी. एका मोठ्या भांड्याने मी ज्वारी घेतलेली आहे. जवळपास एक ग्लास भरून ज्वारी असेल आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघा, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आहे. जर एक ग्लासच्या प्रमाणात घेतलं तरी चालेल. बघा, आणि ही ज्वारी आपल्याला तीन दिवस पाण्यामध्ये भिजू घालून ठेवायची, भरपूर पाण्यामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी बघा मी याच्यातलं पाणी काढून घेते आणि परत पाणी टाकते. बघा, परत झाकून ठेवायचे आणि तिसऱ्या दिवशी बघा याच्यातलं पाणी काढून एका मोठ्या भांड्यामध्ये घेते काढून आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायचे. चोळून चोळून धुतली तरी चालेल. बघा, भरपूर खराब पाणी निघते, वर धूळ पण दिसत अशी. आणि आता एका चाळणीवर काढून घेते आणि चाळणीतून निथळल्यानंतर बघा एका कॉटनच्या कपड्यावर घरातच वाळू घालायची आहे, उन्हामध्ये नाही. बघा, चार ते पाच तासामध्ये छान वाळल्यानंतर गिरणीतून मी दळून आणलेलं आहे. छान पीठ मैद्याच्या चाळणीने किंवा कपड्याने गाळून घेतलं तरी चालेल. बघा, छान असं पीठ तयार झाल्यानंतर एका भांड्याने मी मोजून घेते आहे. एक भांडं पाणी पीठ झालेलं आहे आणि भरपूर पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे गिठळ्या होणार नाही. आणि मस्त असं भरपूर पाण्याने पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त पाणी टाकून मग असं पातळसर मिश्रण करायचं आहे. आणि आता हे रात्रभर परत झाकून ठेवायचं आहे. आणि बघा, रात्रभरानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्यावर जो फेस आलेला आहे आणि जे पाणी जमा झालेलं आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे, जोपर्यंत ज्वारीचं पीठ येत नाही तोपर्यंत. बघा, सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, आता थांबायचं आहे यावेळेस. छान घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, चम्मचने मी मिक्स करून दाखवते. बघा, छान असं तयार झालं आहे. आणि आता हे पाणी जे आहे फेकून द्यायचं आहे. आणि आता मी याचे दोन भाग करते आणि एका भागाला साईडने ठेवून एका भागामध्ये मी तुम्हाला आता रेसिपी दाखवते आणि यानंतर दुसरं करायचं आहे आपल्याला. हे बघा, मी पळसाचे पानं घेतलेले आहे आणि गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर मी स्टीमर ठेवलेलं आहे, म्हणजे चाळणी ठेवलेली आहे. पळसाचे पानं छान पुसून घ्यायचे, आधी स्वच्छ धुवून घेतले मी दोन ते तीन पाण्याने आणि स्वच्छ पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे छान, धूळ वगैरे असेल ते निघून जाईल. आणि हे बघा, जे मिश्रण आहे यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आणि तीळ टाकायचे आणि ओवा. बघा असं घट्टसर मिश्रण घेतल्यानंतर पाणी उकळल्यानंतर जे पळसाचं पान आहे याला तेल वगैरे लावायची गरज नाही आहे, यावर असं टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं व्यवस्थित नाही येणार, पण दोन ते तीन झाल्यानंतर छान असं लावल्यानंतर बघा चाळणीवर ठेवून द्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. लगेचच एकाच मिनिटात छान शिजून येईल. बघा झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या पानाला मी मिश्रण लावून घेते आहे, ज्वारीचं पीठ जे आहे ते लावून घेते बघा, आणि थोडं झारून घ्यायचं आहे घेताना आणि पटकन स्टीमरवर ठेवून द्यायचं आहे. बघा पटापट असे एका मिनिटात एक असा धापोडा तयार होईल. पळसाच्या पानावरचे छान असे पातळ आणि चवीला एकदम भारी असे पळसाच्या पानावरचे धापोडे आहेत आणि सुरुवातीला थोडे काढताना तुटतील. बघा मी जसे जमेल तसे पटापट टाकून घेत आहे, कारण थंड व्हायला थोडा वेळ लागतो. पटापट असे साईडला काढून घेते आणि तुम्हाला थंड झाल्यानंतर साईड साईडने असे चाकूनी किंवा कुठल्या बारीक अशा वस्तूंनी काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडे तुटतील. बघा एकदम पातळ असे मस्त तयार होतात. तेलाचा एकही थेंब न लावता पटापट असे निघून जातात. याला आपण कांबड्या टोपलीवर टाकून घ्यायचं असं किंवा पॉलिथिनवर टाकलं तरी चालेल. बघा असे काढून घेते मी पटापट. नखाच्या मदतीने पण तुम्ही काढू शकता. व्हिडिओ फार मोठा थोडा फास्ट केलेला आहे. बघा असे पटापट निघतात. सुरुवातीला एक दोन थोडे तुटतील बघा, आणि पांढरे शुभ्र असे पातळ पातळ छान पळसाच्या पानावरचे धापोडे तयार होत आहेत. तुम्ही बघू शकता किती छान निघत आहे. नवीन असा पदार्थ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा सर्वांना फार आवडेल असा हा चविष्ट पदार्थ आहे आणि भाजूनसुद्धा खाता येईल. गॅसवर भाजून घ्यायचे, मस्त भाजल्या जातील. बघा पातळ असे छान तयार झालेले आहेत. बोटाच्या मदतीने छान हळूहळू काढून घ्यायचे, मध्ये नख नाही लावायचा आहे. साईड साईडने काढून घेतलं की ॲटोमॅटिक निघून जाईल. बघा पटापट असे मी काढून घेते. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी थोडा फास्ट केलेला आहे. बघा छान असे पटापट निघत आहेत.
मी भरपूर केलेले आहेत, म्हणजे जवळपास छोट्याशा वाटीने एका वाटीने वीस ते पंचवीस धापोड़े तयार होतील. आणि उन्हाळा स्पेशल अशी ही नवीन अशी रेसिपी आहे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हा पदार्थ आहे. एकदा नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा की तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. बघा गोल असा थोडा जाडसर टाकला की अल्लादी निघून येतो आणि किती छान गोल झालेला आहे. थोडा जाडसर झालेला गोल येईल छान, म्हणजे पटकन निघून येईल. बघा बाकीचे पण जे आहे मी करून घेते. जवळपास मी एक गंजी मिश्रण केलं होतं, तेवढ्यामध्ये पन्नास होतील, म्हणजे एका वाटीमध्ये पंचवीस आणि दोन वाट्यामध्ये पन्नास असे धापोड़े तयार होतात. घरातल्या घरात रात्रीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. बघा मी काही उरलेले सायंकाळी पण केलेले आहे आणि पाण्यात थोडे कलर बदल बदललेला आहे आणि छान येत आहेत आता. बघा हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा जर उरलं तर. आणि मी कपडा याच्यासाठी लावलेला आहे कारण जो घाम आहे तो त्यावर पडतो, म्हणून मी झाकणाला कपडा लावून घेतलेला आहे आता. मग जसं जसं मिश्रण संपत येत आहे तसे तसे छान येत आहेत. आणि एका वेळेस मी दोन तीन जमा झाल्यानंतर काढून घेते. थोडे थंड झाले की पटकन निघतात, गरम काढले तर तुटून जातात. मी सुरुवातीला थोडे गरम काढले म्हणून काही तुटले माझे. बघा आणि असे पटापट निघतात. तेलाचा किंवा पाण्याचाही हात नको, साधंच असं निघून जाईल. पहिले काठा काठा काढून घ्यायचे साईड साईडनी आणि नंतर मध्ये आपोआपच निघतो. बघा छान असा निघून तयार झालेला आहे आणि जवळपास सर्वच तयार होत आलेले आहे. बघू शकता तुम्ही. मी चाकूच्याच मदतीने साईडनी काढून घेते. थोडे कॉर्नर काढले की निघून जातात. बघा साईडनी काढलं की पटापट असे निघून गेलेले पांढरे पांढरे छान पातळसे तयार करून घेतलेले आहे. एकदम जाड झाला की तो चांगला नाही लागत, म्हणून थोडे पातळसरच करायचे आहे. आणि आता आकार पण छान होत आहेत. थोडे सुरुवातीला तुटतातच आणि आंबवलेले असल्यामुळे छान आंबूस असे लागतात, कारण आपण जे पीठ आहे ते आंबून घेतलेलं आहे. बघा किती छान पातळ झालेला आहे आणि मस्त असा निघून आलेला आहे. बाकी उरलेले मी सर्व असे करून घेतलेले आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा एकदम पातळ असा तयार होऊन झालेला आहे.
छान अशी नवीन अशी रेसिपी आहे. किती सुंदर पातळ आणि पांढरा शुभ्र असा पापड तयार झालेला आहे. तुम्ही वर्षभर पण टिकून ठेवू शकता, छान राहतील, कुठलाही वास वगैरे येणार नाही. आणि बरेच सुकत आलेले बघा, एकदम पातळ असे झालेले आहे आणि हा थोडा जाडसर केलेला आहे बघा. थोडा जाड केला की पटकन निघून येतो. जर तुम्हाला पातळ जमत नसेल तर तुम्ही थोडे जाड टाकले तरी चालेल. शेवटचे मी थोडे काही पातळ थोडे जाड असे केलेले आहे. मग पटापट असे निघून येत आहेत. छान एकसारखे झालेले आहे शेवट शेवटचे आणि सर्व सुकत पण आलेले आहे, फॅनखालीच सुकलेले आहे. एखाद्या तासातच छान सुकून येतात. बघा मस्त असे निघत आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि बघा सुकलेले मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. फक्त एकच दिवस कोवळीशी ऊन द्यायचे, कपड्यामध्ये बांधून उन्हात ठेवले तरी चालेल. बघा सर्व एका ताटात काढून घेतल्यानंतर वाळवून घेते मी उन्हामध्ये. आणि बघा छान उन्हात वाळून तयार झालेले आहे पांढरे शुभ्र पातळ असे पळसाच्या पानावरचे धापोड़े किंवा पळसाच्या पानावरचे धा पापड तुम्ही सुद्धा म्हणू शकता. आणि मी तुम्हाला आता एक तळून दाखवते चार ते पाच. बघा तेल छान तापल्यानंतर काढून घ्यायचे. बघा किती छान फुलत आहेत, एकदम पातळ छान पांढरे असे धापोड़े तयार झालेले आहे. बघा मस्त असे एकदम पातळ झालेले आहे, खूप सुंदर आणि तोंडाला चव आणणारे असे आंबट आंबूस असे धापोड़े तयार झालेले आहे. बघा खूप सुंदर दिसत आहेत. आणि तुम्हाला मी आता एक पापड तोडून दाखवते. झाला ना क्रिस्पी? चला तर मग एक लाईक झालंच पाहिजे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.